हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा फळी असणारा पक्ष आहे. या कार्यकर्त्यामध्ये नाव, गाव, जात बघून कधी पद मिळत नाही. जो कार्यकर्ता निष्ठावंत आहे, जो प्रामाणिक आहे, पक्ष संघटना जो वाढवतो, तळागाळातला जो आहे, ज्याचे पाय जमिनीवर आहेत, जो संघटना व्यवस्थित चालू शकेल अशा कार्यकर्त्याला पक्ष संधी देतो. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की पक्षाचे आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी हे रचना जे केलेल्या आहेत सगळ्या, त्याच्यामध्ये 100 बूथला एक अध्यक्ष अशी रचना आहे. त्यामुळे आता मंदारजीना हे नगरसेवक आहेतच आणि खूप डॅशिंग नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं आहे. वॉर्डामध्ये, महानगरपालिकेमध्ये छाप उमटवलेला नगरसेवक आहे. त्यांनी काय केलं, मधला जो पट्टा आहे आमचा कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये येणारा, त्या मंडळाचा अध्यक्ष म्हणून त्यांना आज आपण घोषित केलं आणि खूप चांगलं काम करतील असं आम्हाला पूर्ण खात्री, विश्वास आहे. खूप चांगला कार्यकर्ता आहे. तसेच रचना पूर्ण जिल्हाभर आज झालेल्या आहेत. 20 अध्यक्ष आमच्यात बाहेर, 20 अध्यक्ष आज नवीन आपण सगळे करतोय आणि सगळे अध्यक्ष स्ट्रॉंगली अध्यक्ष आहेत. घराघरामध्ये संघटना वाढवण्यासाठी, पोचवण्यासाठी सगळेजण आम्ही प्रयत्न करतो.
खरं तर आयरेगाव हा आणि भारतीय जनता पार्टीचं एक वेगळं नातं आहे. जगन्नाथ पाटील साहेब हे आयरेगावचे भूमिपुत्र आहे आणि तोच वारसा भारतीय जनता पार्टीचा इथे सातत्याने सुरू आहे. आज जो विभाग माझ्याकडे पक्षाने दिलेला आहे हा संपूर्ण आयरेगाव, सुनीलनगर, म्हात्रेनगर ते संगीतावाडी हा पूर्ण परिसर हा आयरेगावाचा भौगोलिक परिसर आहे. त्यामुळे इथे बऱ्यापैकी परिचित नागरिक माझ्याशी आहेत आणि ते पक्षाने माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे नक्कीच तो मी प्रामाणिकपणे काम करेन आणि या भागात संघटना वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.